भारतीय दलित पॅंथरचा, भारतीय दलित पॅंथरचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतीय दलित पॅंथरचा. उत्कर दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उत्कर दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहेब आंबेडकरांचा बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय दलित पॅंथरचा
बाबा तेरा नाम रहेगा. विजय हो, विजय हो,
विजय हो.
भास्कर दादा आगे बढ़ो, दांडगे साहब आगे बढ़ो, भारतीय दलित पॅंथरचा भारतीय दलित पॅंथरचा बाबासाहेब आंबेडकरांचा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. विजय हो. विजय हो. विजय हो.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तुम्हारा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तुम्हारा नाम रहेगा.
भारतीय दलित पॅंथराचा भारतीय दलित पॅंथरचा बाबा साहब आगे बढ़ो,
विजय हो. विजय हो. हम तुम्हारे साथ हैं.
लक्ष्मण दादा बोतकर आगे बढ़ो, शंकर डांगे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्यांना मदत.
राज्यातील अतिवृष्टी धारकांना पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई दिलीच पाहिजे.
दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे.
दिलीच पाहिजे.
राज्यातील अतिवृष्टी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई
दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे.
ज्या शेतकऱ्यांचं संसार उपयोगी साहित्याचं नुकसान झालं त्यांना साहित्य आणि धान्य
दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे.
त्यांना धान्य
दिलंच पाहिजे.
अरे देत कसे नाही, अरे देत कसे नाही?
दिलेच पाहिजे. दिलेच पाहिजे.
भारतीय दलित पॅंथरचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय दलित पॅंथरचा. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई शेतकऱ्यांना नुकसान भरपाई शेतकऱ्यांना नुकसान भरपाई
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. धन्यवाद.
च्या वतीनं राज्यामधील अतिवृष्ट भागामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजार रुपये भरपाई देण्यात यावी. त्यांचे थकीत कर्ज जे असतील ते पूर्णपणे माफ करण्यात यावे. त्यांना खऱ्या अर्थानं आणि ज्याचं काही आर्थिक नुकसान झालं, ज्याच्या घरात पाणी शिरलं, ज्याचे संसार उपयोगी साहित्याचं नुकसान झालं, अशा मध्यम शेतकऱ्यांना त्यांनाही नुकसान भरपाई देण्यात यावी. आता वास्तविक पाहता मुख्यमंत्री साहेबांना घोषणा केली दहा किलो तांदूळ आणि दहा किलो गहू, आणि ते कितीक दिवस खाऊ? अरे हे लबाड सरकार आहे. आणि म्हणून भारतीय दलित पॅन्थरची आमची मागणी आहे की सर्व अतिवृष्ट धारकांना पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई आणि ज्या शेतकऱ्यांचे अतोनात संसार उपयोगी साहित्याचं नुकसान झालेलं आहे त्यांना संसार उपयोगी साहित्य देण्यात यावे. ज्याचं धान्य हे पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेलं आहे त्यांना धान्य देण्यात यावं, अशी भारतीय दलित पॅन्थर या सामाजिक संघटनेच्या वतीनं मी मागणी करत आहे. आणि जर ह्या सात दिवसात झालं नाही तर भारतीय दलित पॅन्थर तीव्र आंदोलन छेडील असा इशाराही.